नमस्कार शेतकरी बंधू हो, मी प्रशांत जगदीश तवार, राहणार कन्नड, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी टोमॅटोसाठी आपण बेसल डोस म्हणून धनश्री कंपनीचं नोवाटेक प्रो हे प्रोडक्ट वापरलं होतं. नोवाटेक प्रोचे रिझल्ट आम्हाला खूप छान वाटले. त्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता, हा 10व्या तोड्याचा माल आहे. अजून पण झाडावर भरपूर माल आहे. नोवाटेक प्रोचे रिझल्ट आम्हाला चांगले वाटल्यामुळं आम्ही टरबूज लागवड करण्यासाठी सुद्धा नोवाटेक प्रोचा वापर केलेला आहे. आणि उन्हाळ्यासाठी ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला नोवाटेक प्रो हे आपण उन्हाळ्यामध्ये वापरणार आहे. तुम्ही बघू शकता, हे वावर आता नांगरून ठेवलेलं आहे. खूप छान रिझल्ट आलेले आहे. तुम्ही पण नक्कीच वापरा. जवळपास आमचे ह्या एक एकरीमध्ये 1500 कॅरेट टोमॅटोचे निघले, अजून पण त्याच्यावर माल आहे. नोवाटेक प्रो हा बेसल डोस म्हणून खूप चांगलं उत्पादन आम्हाला वाटलं. तुम्ही अवश्य वापरा. धन्यवाद.